नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड शहरातील गणेशनगर भागात अमोल भुजबळ उर्फ MJ या तरुणाचा तीक्ष्ण हत्याराने निर्घृणपणे खून केल्याची घटना घडली होती. सदरील या घटनेमुळे त्या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अमोल भुजबळ या तरुणावर तीक्ष्ण हत्यारांनी वार करून खून केल्याची घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती. मात्र अमोल भुजबळ हा रक्ताच्या थारोळ्यात पडल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. अमोल भुजबळ या तरुणावर तीक्ष्ण हत्यारांनी खून करणारे आरोपी हे मात्र फरार झाले होते. ही हत्या का करण्यात आली होती आणि खून करणारे कोण होते याचा उलगडा करण्यासाठी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला आदेशित केले असता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांच्या पथकाने तपासाची चक्रे फिरवली असता आणि प्राप्त झालेल्या CCTV फुटेजच्या आधारे व गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी गोपाळ निवृत्ती वाकोडे व निखिल भगवान वाकोडे या दोघांनी अमोल भुजबळ याचा खून केल्याचे निष्पन्न झाले. सदरील आरोपी हे परभणी जिल्ह्यात एका खेडेगावामध्ये आश्रय घेऊन थांबले असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी वावळे व त्यांच्या टीमने दोन्ही आरोपींना परभणी जिल्ह्यातून ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली असता आरोपींनी सदरचा खून जुन्या भांडणावरून खून केल्याचे निष्पन्न झाले. आरोपी गोपाळ निवृत्ती वाकोडे व निखिल भगवान वाकोडे यांना नांदेडच्या शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुरव, उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांच्या मार्गदर्शनाखाली अवघ्या 2 दिवसाच्या आत खुनातील आरोपींना पकडण्यात मोठे यश आले आहे. सदरील ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे विशेष पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी वावळे, पोलीस उपनिरीक्षक शाईनाथ पुयड, माधव केंद्रे, बळीराम दासरे, गुंडेराय कर्ले, मिलिंद नरबाग, विश्वनाथ इंगळे, सखाराम नवघरे, बालाजी तेलंग, देविदास चव्हाण, तिरुपती तेलंग, बालाजी यादगीरवार, सुधाकर देवकते, राजेंद्र शिटीकर, दीपक ओढणे यांनी कामगिरी बजावली आहे. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.